नमस्कार, कसे आहात तुम्ही? Welcome to back my channel. तर पहा, घराचं थोडंसं काम चालू होतं आणि ॲक्च्युली त्यात ना हा बेड थोडा इकडे तिकडे सरकवण्यात आला आणि हा आम्ही नॉर्मल दुकानातून परचेस केला होता ॲक्च्युली चाळीस हजाराचा पूर्ण प्लायवूडच्या. आणि हा अशा पद्धतीने म्हणजे याला सरकवताना क्रॅक गेलेले आणि हे अशा पद्धतीने जे सपोर्ट म्हणून मध्ये लावलं होतं त्याला पूर्णपणे क्रॅक गेलेले आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. सो त्या पद्धतीने तुम्हाला हे जे दिसतंय ना, म्हणजे वरचं जिथं मी तुम्हाला दाखवते तर सपोर्ट म्हणून लावलेलं, तर हे पूर्ण निघालेलं होतं मागून, पण त्याच्याच भिंतीला मी वॉलला टेकून लावले ना, म्हणून हे तुम्हाला सपोर्ट म्हणून असं दिसतंय टेकलेलं, पण हे पूर्ण निघालेलं आहे. मी हेच आम्हाला आता रिपेअर करून घ्यायचं आहे म्हणून सगळा पसारा जो आहे ना मी बाहेर काढला होता हॉलमध्ये. आणि नंतर जे आहे ना म्हणतं आता काढला जे पसारा तर त्याच्यातल्या ज्या दोन तीन झावरी वगैरे होत्या, गोधड्या वगैरे होत्या, म्हणतात त्या धुवून घेऊ मस्त. आणि मागच्या गॅलरीत पा मस्त ऊन आलं, तर मागची जी गॅलरी माहिती तर अशा पद्धतीने सकाळी मस्त ऊन येतं खूप सारं. आणि तिथं मग धुवून वगैरे असं नॉर्मल पद्धतीने मी टाकून दिल्या. आणि म्हणतं बाईला विचारलं होतं तर ते मला खूप जास्त पैसे सांगायचे, म्हणजे पाचशे चारशे पाचशे रुपये सांगायचे. त्या म्हणतात आपणच करून घेऊया, रोज एक एक दोन दोन धुतले तरी माझ्या धुतल्या जातील. पुढची गॅलरीत कपडे वाळत घातले मी. सो पुढे मी थोडेफार प्लांट लावले, तुम्ही माझ्या बरेच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. सो आता अशा पद्धतीने मी थोडेफार प्लांट लावले आहेत. सो तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील, जसं की गार्डनशी रिलेटेड व्हिडिओ, किचनचे बरेच ऑनलाईन शॉपिंग वगैरे, स्किन केअर, हेअर केअरचे व्हिडिओ आणि असे बरेच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळतील. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माय चॅनल, त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही. ही पुढची गॅलरी आणि गॅलरीचं म्हणजे जर काही विशेष असेल ना तर हेच आहे की ह्या घरामध्ये की एवढी मोठी गॅलरी म्हणजे पूर्ण सामान जरी मी काढून ठेवलं ना गॅलरीत तर भरपूर सामान माईल, एवढी मोठी गॅलरी आहे. आणि हे अशा पद्धतीने त्यांनी जे सामान आणलं होतं ना तर ते इथं ठेवले आहेत की ते त्यांचं बेडचं जे काम करण्यासाठी. तर मग नंतर पहा त्यांनी काम सुरू केलं असं. तर म्हणतं चला ते त्यांच्या एका प्लेटमध्ये काजू, लाल मिरची, लसूण, हिरवी मिरची, तेजपत्ता आणि दालचिनी अशा पद्धतीने काढून घ्या. अनियन आणि टोमॅटो चॉप करून घ्या. आणि एका पॅनमध्ये ना तुम्हाला ऑइल टाकायचे, ऑइल बटर तुमच्याकडे जे कसे असेल ते तुमच्या याच्याने टाका.
स्टीलच्या पॅन.
आणि टाकून जे आहे तुम्ही अनियन, टोमॅटो आणि आपण हे जे साहित्य जे नॉर्मल आपले खडे मसाले, टोमॅटो, कांदे हे सगळं, काजू वगैरे, लाल मिरची जे काही आम्ही तुम्हाला साहित्य दाखवलं ते टाकून घ्या. अशा पद्धतीने थोडं जे आहे ना पाणी टाका आणि दहा मिनटं ते त्याला असं परतून घ्या. आणि स्टीम काढण्यासाठी तुम्हाला त्याच्यावर ग्लासचं लीड के जे काही तुमच्याकडे झाकण असेल ते ठेवा आणि फक्त दहा मिनटं आपल्याला वेट करायचं आहे. आणि त्या तोवर तुम्ही तुमचं क्लिच क्ले किचनचं हे होतं ना, तोवर तुम्ही तुमचे क्लिचन किचनचं काउंटर असेल ते क्लीन करून घ्या, म्हणजे तुमचा तेवढा वेळ वाच. हे मिश्रण गार झालं की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहे आणि त्यात त्याची याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामधून काढून. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही प्युरी बनवून घ्या. नंतर पहा तुम्ही दही पण यूज करू शकता. तर माझ्याकडे इथं मलाई होती, दुधावरची साय असते ना ती मलाई, तर त्याच्यात मी हळद, लाल मिरची, थोडासा मसाला, धनेचे पावडर, ते करून घेतलं आणि अशा पद्धतीने त्यात मिक्स करून जे ना थोडीशी अशी ग्रेव्ही बनवून घेतली सॉफ्ट. अशा दोघं ग्रेव्या जे आपण बनवल्या ना ते तुम्हाला फक्त तेलचा एका पॅनमध्ये तेल टाकायचे, जिरे टाकायचे आणि एक एक करून दोन्ही ग्रेव्ही टाकून त्याच्यात थोडी उकड आणायची आणि मग आपले पनीरचे जे तुकडे असतात ना ते त्यात टाकून द्यायचे. वरतून तुम्हाला कोथिंबीर ती कोथिंबीर, मीठ आणि कस्तुरी मेथी टाकायची. बस झाली आपली पनीरची. ॲक्च्युली माझ्याने व्यवस्थित कॅमेरा सेट झाला नव्हता ना, तर ते ॲक्च्युली माझ्याने एक रेकॉर्ड झालं नाही. सो तुम्ही एवढं ॲडजस्ट करून घ्या, मी तुम्हाला ते तोंडीच सांगितलं. सो आणि नंतर जे आहे ना माझं म्हणजे पनीरची जी शाही पनीरची रेसिपी ती इथं कंप्लीट होते आणि ती माझी बनवून झाली. सो नंतर म्हणतं सगळं काम करून जे आपलं शेवटी राहतं किचन क्लिनिंग, आणि मग इथं जे ना सगळं काम माझं आवरलं आणि आता मी किच किचन क्लिनिंग केलं, सो तेही झालं. आणि एवढ्यात मला पार्सलचा फोन आला की मी काही पार्सल मागवते किचनसाठी, ते मला रिसीव झाले. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशा पद्धतीने पहा जी मी रेसिपी बनवली होती ना सो ती तुमच्यासोबत शेअर करते. अशा पद्धतीने ते बनलं होतं छान. आणि चिक्की पण बनवली होती काल. ॲक्च्युली तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे आणि त्यांना खूप आवडली. तर आता संपण्यात आली आहे, तर म्हणता अजून बनवू, नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते. आणि चपातीसाठी असे कापडे घेतले, सो फर्स्ट टाईम यूज.